आता इव्हेंट आहे, आता इव्हेंट आहे, आता आज डान्स करायला लागणार. मग तो वेळात वेळ डबल रिहर्सल झाली आहे,
त्याची डबल
या या.
कारण अं, कोणीतरी सोलो परफॉर्म करणार आहे यावेळेस.
सापडतंय
की तेजा वैदेही जेव्हा समोरासमोर येतात तेव्हा नक्की काय टशन घडते ते.
हो,
वचपा काढणं असं होत नाही, पण गिव्ह अँड टेक नक्कीच होतं. तू ते तसं का नाही घेतलंस, मग तू ते त्या त्या दिवशीच असं झालं.
हा.
पण याचं म्हणणं आहे की मी सीनमध्ये याच्यावर राग काढते कारण माझ्यामुळे त्याला बरंच लागत असतं.
हो. आणि पहिल्यांदा असं घडतंय की मला काहीतरी लागतंय, नाहीतर माझ्यामुळे कोणाला तरी लागायचं. गुडघा बरोबर इथे लागला होता, अजूनही सूज आहे <laughs> इथे.
असे वहिनी आजचा एपिसोड छान, वैदू वहिनी आज मस्त केलं वगैरे, थोडंसं हाय अशोक, हाय अनुष्का वगैरे, आणि कॉम्प्लिमेंट करेल असा हिरो कदाचित आपल्याला मिळू शकतो करून.
वगैरे गेलं आणि
मुलगी येते ऑडिशनला, मी गेलो नटून थटून ऑडिशन करायला.
सो एका कानात ऐकायचं, दुसऱ्या कानातून सोडून द्यायचं.
नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. सन मराठीचा गणेशोत्सव सोहळा साजरा होतोय आणि त्याच निमित्ताने तुझ्यासाठी तुझ्या संघचे तेजा आणि वैदेही माझ्या सोबत आहेत. कशा कसे आहात तुम्ही दोघेही?
मस्त मजेत.
तर मजेत.
तू कशी आहेस?
मी मस्त. खरं तर एवढ्या लांबून आम्हाला भेटायला आला तिथे खास मुंबईत. कसा झाला एकंदरीत हा प्रवास सगळा?
चला, सुखकर झाला. अं, सकाळी सहाला निघालो होतो, साडे दहा अकरा पर्यंत पोहोचलो.
झोपेत झोपेत
झोपत झोपत पोहोचलो,
उरलेली सगळी झोप पूर्ण करत करत आलोय.
कारण फ्रेश यायचं होतं इथं खरं तर, कारण डान्स प्रॅक्टिस होती आणि ती एनर्जी ठेवायची होती, म्हणून आम्ही मस्त झोपून आराम करून आलो.
नक्कीच. बरं, जेव्हा कळतं तुम्हाला की असे लागणार आहेत शो, आणि हा खरं तर प- पहिलाच आहे ना तुम्ही दोघांचा? याच्या आधी मेळा, हा मेळा झाला असेल, हा पहिलाच आहे.
नाही, हा मिळाला गणेशोत्सवचा पहिलाच आहे.
तेव्हा कळतं तेव्हा काय एकंदरीत, कारण शूट आपण भेटत असतो रोज रोज, आता हे सगळेजण आपल्याला भेटणार आहेत, काय नेमक्या भावना असतात?
अम, खूप एक्साइटमेंट असते कारण अ, आम्ही रोज सलग शूट करत असतो आणि त्या सगळ्यामधनं एक असा चेंज ऑफ क्लायमेट होतं, चेंज ऑफ सीनरी होते. आम्हाला अ, काही जर डान्स वगैरे असेल तर अजून अ, त्याची रिहर्सल करा, there is something to look forward to. तर मग ती एक सात आठ दिवस ती एक्साइटमेंट असते, आता आता इव्हेंट आहे, आता इव्हेंट आहे, आता आज डान्स करायला लागणार. मग तो वेळात वेळ काढून रिहर्सल करणं आणि अ, मग इथे येणं, इथे सगळे भेटतात, पूर्ण कुटुंब असतं आपलं सन मराठीचं, अ, सगळ्या आमच्या सहकलाकारांना आम्ही भेटतो आणि मज्जा येते खूप.
हो.
एक फ्रेश होऊन जातो आम्ही इकडून, I think.
किती कितपत रिहर्सल झाली आणि काय पुढे काय घडणार आहे?
नाही, रिहर्सल छान झाली. मग आम्ही शूटिंग मधनं वेळ काढून अं, तासभर वगैरे रिहर्सल करायचो. ते ऑनलाईन फोन करायचे आम्हाला नानूची टीम. तर अं, छान रिहर्सल झाली आहे. मग इथं येऊन आज जरा जास्तच एनर्जी लावून रिहर्सल केली आम्ही, त्यामुळे अं, व्यवस्थित रिहर्सल झाली आणि तुम्हाला बघायला मजा येईल.
नक्की रिहर्सल अर्धी हा.
आणि अ, त्याची डबल रिहर्सल झाली आहे कारण अ, कोणीतरी सोलो परफॉर्म करणार आहे यावेळेस आणि येस.
या या. कपल डान्स पण आहे, प्लस माझा सोलो आहे. मी तांडव करतोय यावेळेला आणि पहिल्यांदाच मी सोलो परफॉर्म करतोय आणि तो आणि मराठीवर. मला खूप छान वाटतं.
कारण आताच रिहर्सल खरं तर बघितली, खूप सुंदर आणि खूप मस्त एनर्जी लावली आहेस तिथेही, आणि जी मालिकेत लावतोस तू, मज्जा करतोस तू तिथेही.
हो ना.
आणि तुमच्या दोघांची जिथे टॉम अँड जेरी फाईट सुरू असते, टॉम अँड जेरी खरं तर खूप असे मस्त भांडता तुम्ही दोघं, बघायला मजा येते. स्क्रिप्ट जेव्हा लिहून येते कसं इनॅक्ट करता या गोष्टी?
अम, आमचे ॲक्च्युली सुरुवातीला खूप वर्कशॉप झाले कॅरेक्टरला घेऊन आणि ऑडिशनपासनं ते अगदी पहिल्या दिवसापर्यंत आम्ही रोज वर्क करत होतो छोट्या छोट्या गोष्टींवरती आणि तेच मग रोज आम्हाला जेव्हा सीन येतात ते आम्ही त्यात अप्लाय करतो की हे कॅरेक्टर समजा या सिच्युएशनमध्ये असेल तर ते कसे रिॲक्ट करतील एकमेकांना. आणि हळूहळू आम्हाला एक आमचं आमचं डायनॅमिक सापडतंय की तेजा वैदेही जेव्हा समोरासमोर येतात तेव्हा नक्की काय टशन घडते ते. टशनच म्हणता येईल, Tom and Jerry kind of मी मागेच असते सतत त्याच्या आणि सो ते मजेशीर एलिमेंट मग आम्ही रोज काढत असतो नवीन नवीन.
हा.
ते मुळात अ, ब- गोष्टच छान लिहिली गेली आहे. अ, चिन्मय मांडलेकर अ, दादा स्क्रीन प्ले लिहितोय आणि उत्तम स्क्रीन प्ले आल्यामुळे ते आम्हाला जास्त काय करता करायला म्हणजे आम्ही स्वतःहून असं करण्यापेक्षा ते लिहूनच जास्त खूप छान पद्धतीने येतं. आणि त्यात एक्झिक्युशनला विनोद दादा आहे, सचिन खांडेकर आहे, हे असे दिग्गज डिरेक्टर असल्यामुळे ते आपसूक अ, निघून येतं सगळं. आणि काय होतं, एका पेजवर सगळे आले ना, ही जशी म्हणाले तसे वर्कशॉप झाले, कॅरेक्टर कळला, तुझा काय म- म- तुझा रोल रोल काय आहे, तुझं म्हणणं काय आहे याच्यात, हे एकदा सगळे एका पेजवर आले की मग अ, छानच होतं सगळ्या गोष्टी.
पण त्या त्या ज्या भांडणाच्या डायलॉग्स मध्ये कधी खरेच भांडणं किंवा उगाचच असं बोलणार, आता मी ह्याच्यावर वचपा काढणार, असं झालंय का? <laughs>
अम, वचपा काढणं असं होत नाही, पण गिव्ह अँड टेक नक्कीच होतं. तू ते तसं का नाही घेतलंस, मग तू ते त्या त्या दिवशीच असं झालं की तू ते तसं घेऊन बघ ना, असं करून बघ ना, आणि which is for betterment only.
हा.
आणि सीनच्या आधी खूप डिस्कशन्स होतात, मग हे असं हा टेक असा घेऊया आपण, तो तसा घेऊया, हिचं काय असेल, मग ही खूप रूड नको वाटायला, किंवा मग त्या गोष्टीचं सगळं टेकिंग असतं त्यावेळेला.
फक्त हो.
त्यामुळे भांडण असं असं नाही, पण त्या वेळेला जी एनर्जी लागते ती कमालीची असते. हो.
पण याचं म्हणणं आहे की मी सीन मध्ये याच्यावर राग काढते कारण माझ्यामुळे त्याला बरंच लागत असतं, खूपच असतं.
हम्म, हो, खूप लागतं.
तर <laughs>
खरं अशोक, हे खरंय?
हो, आणि पहिल्यांदा असं घडतंय की मला काहीतरी लागतंय, नंतर माझ्यामुळे कोणाला तरी लागायचं <laughs> ह्याच्या आधी. पण अं, बऱ्याच वेळेला मग दोन तीन वेळा झालं आता की एकतर माझं काहीतरी लागतं आणि तिला दुखत नाही, मला दुखत असतं. तर परवाच एक सिक्वेन्स होता, आता तो प्रोमो पाहिला असेल तर मी को- कोळशे टाकतो आणि त्याच्यावरनं चालतो, त्याच्याने मी तो गे- अं, धडकतात आणि पडतात खाली.
त्याचा प्रोमो पाहिला असेल
तर पडण्याच्या वेळेला तर तिचा गुडघा बरोबर इथे लागला होता, अजूनही सूज आहे <laughs> इथे. तर
तुझ्या सगळ्या हिरोईन्सचा बदला एकटी घेऊन जाणार आहे.
हो.
डेफिनेटली. <laughs>
<laughs> ती मालिकेत पण तशीच आहे.
हो.
पण खरंच काय आताच्या काही प्रतिक्रिया आल्या आहेत का ज्या खूप भारी प्रतिक्रिया आहेत तुमच्यासाठी?
अरे खूप कमाल रिस्पॉन्स आहे सोशल मीडियावरती.
हम्म.
आम्हाला कॉल्स येतात, मेसेजेस येतात रोज, अ, काही ना काहीतरी नवीन पद्धतीने आम्हाला कळतं की लोकांना खूप आवडतंय तेजा आणि वैदेहीवर, आमच्या पूर्ण टीमवर, सगळ्या कॅरेक्टर्सवर ऑडियन्स खूप प्रेम करते आणि आत्ताशी तर सुरुवात आहे. सो आम्ही खूप ग्रेटफुल आहोत. म्हणजे गंमत म्हणजे आता तो सीन्समध्ये वगैरे तुझी वहिनी तुझी वहिनी असं म्हणून रेफर करतो अ, वैदेहीला. सो मला मेसेजेस आता असे, वहिनी आजचा एपिसोड छान, वैदू वहिनी आज मस्त केलं वगैरे असे येतात. सो इतकं लोक आपलंसं करून घेतात आम्हाला आणि मज्जा येते खूप.
अशोक, काय असा पर्सनल एक्सपिरियन्स आलाय?
नाही खरंच, म्हणजे आता ही जशी म्हणाली तसं सोशल मीडियावर आपल्याला म- भरमसाठ प्रेम दिसतं, त्यांच्या कमेंट्स आणि ह्या सगळ्या गोष्टी.
प्लस आम्ही जिथे कुठे जातो तिथे तेजा किंवा वैदेही असं या नावाने हाक मारतो, तुझ्यासाठी तुझ्या संग सिरियल बघतायत असं अ, समोरून आम्हाला जेव्हा कोणी म्हणतं तेव्हा खूप छान वाटतं की अ, खूप प्रेम करतात, जीव लावतात मालिकेवर. मग आम्ही ज्या जे कष्ट घेऊन, आम्ही जी मेहनत घेऊन सीन करत असतो किंवा एपिसोड देत असतो त्याला कोणतरी समोरून दाद देते. सेम तसंच फोन, घरून फोन येतात किंवा काही डिरेक्टरचे मित्रांचे फोन येतात. अं, छान वाटतं, म्हणजे हा सीन चांगला केला तू, तो सीन त्याच्यातलं ते वर्किंग हे खूप छान होतं, असं ते मजा येते. मग काम करायला पण एक अं, दुप्पट ऊर्जा मिळते त्याच्यातनं.
बरं, अ, जेव्हा तुम्ही पहिले भेटलात या सिरियल मालिकेच्या दरम्यान किंवा ओळखत होतात, ओळखत नव्हतात की ओळखत होतात?
नाही.
ओळखत नव्हतात. काय नेमकं थॉट काय होता की ही अशी वाटली आहे का, ही अशी असेल, आणि तुला काय वाटलं त्याच्याबद्दल? खरं सांगायचं,
बघतेस काय सांग ना.
खरं सांग.
अ, नाही, आम्ही ओळखत नव्हतो एकमेकांना. माझी ऑडिशन होती ज्या दिवशी अ, तेव्हा मला तो लॉक झाला होता ऑलरेडी आणि मला कळलं होतं की अ, समोर अशोक असणार आहे करून आणि त्याच्यासमोर ऑडिशन द्यायचे. बरं, त्या दिवशी तो येईल हे माहीत नव्हतं, पण माझी माझी एक ऑडिशन माझी झाली आणि अ, तो सर आले आणि त्यांनी आधी खूप ऑडिशन्स दिलेल्या होत्या. सो तो असाच, हां अजून एक ऑडिशन, त्याला तर पाठ होती स्क्रिप्ट, त्याला सगळं माहिती होतं. माझ्यासोबत वर्किंग वगैरे केलं थोडंसं, हाय अशोक, हाय अनुष्का वगैरे. आणि ती ऑडिशन झाल्यानंतर मग असं इम्प्रेशन असंच काही नाही, बट हळूहळू आम्हाला कळत गेल्या गोष्टी. मग सीन वर्कमधून, वर्कशॉप्समधून वगैरे बॉन्डिंग वाढत गेलं. ठीक आहे.
असं वाटलं का कुठे खडूस वगैरे असं असं?
नाही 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 नाही. त्या बाबतीत अजिबात तसं वाटलं नाही आणि मला असं जेन्युअनली बरं वाटलं की मला असा कॉम्प्लिमेंट करेल असा हिरो कदाचित आपल्याला मिळू शकतो करून. So I was quite happy.
Ashok, तू काय सांगशील, कशी वाटली?
ते बरोबर, अं, ती ऑडिशनला आली होती आणि आम्ही मुंबईत होतो ऑफिसला, कोथळीच्या ऑफिसला होतो आणि विनोदाचा फोन आला की अं, एक मुलगी येते ऑडिशनला. मी गेलो नटून थटून ऑडिशन करायला आणि अं, तेव्हा ही भेटली तिथे, तर ओळख झाली, हाय अनुष्का आणि हे ते ते. त्यानंतर जस्ट गप्पा झाल्या, त्यांचं हे विचारणं झालं आणि त्यानंतर एक आम्ही एक ऑडिशन जे ठरलं होतं करायचं ते तिच्यासोबत केलं, काही थोडे इम्प्रोव्हाइज केलं, हे केलं आणि त्यानंतर मला खरंच छान वाटलं की खूप छान एक ऑडिशन तिने अं, तिथे क्रॅक केलं होतं. आणि त्यानंतर ही गेली ते ऑडिशन देऊन आणि त्यानंतर आम्ही सगळे बसलो होतो, डिरेक्टर, प्रोड्युसर असं सगळे, आणि अं, आम्ही असं खुश झालो की आपल्याला जे आम्ही जे शोधत होते एक हिरोईन मुलगी, ती आम्हाला सापडली आहे असं वाटतंय. आता चॅनलचा काय कॉल असेल, याचा कॉल असेल ते नंतरची गोष्ट, पण त्यावेळेला आम्ही खूप खुश होतो की अं, खूप छान ऑडिशन दिलं आहे आणि मला पण मजा आली होती तिच्या तिच्यासोबत सीन करताना. सो फायनली ती सिलेक्ट झाली आणि वैदेही म्हणून तुमच्यासमोर आज ती प्रेक्षकांना आवडती.
हे कसं वाटलं हे कौतुक कानात आलं तेव्हा कसं वाटलं?
नाही नाही, एका कानात ऐकायचं, दुसऱ्या कानातून सोडून द्यायचं.
किती छान.
नाही, पण खूप छान अं, तिचं वर्किंग आहे, म्हणजे ती स्वतः स्वतः काम करत असते स्क्रिप्टवर, हे करूया का ते करूया का. सो ते ती इन्व्हॉल्वमेंट, तिची पहिली सिरियल आहे ॲज अ लीड, पण तरी सुद्धा अं, खूप मेहनत घेण्याची अं, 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 हे आहे तिच्यात, अं, मेहनत घेते खरं तर. सो छान वाटतंय की एक आपली को ऍक्टर एवढी मेहनत घेते आणि आपण पण तेवढंच ताकदीने केलं पाहिजे. सो छान वाटतंय. Yes, हो,
आणि तीच बॉन्डिंग स्क्रीनवरती दिसते आणि तीच प्रेक्षकांना आवडते मुळात. आणि हे असंच राहू देत आणि असं छान राहू देत, भांडत राहू नका खरं तर. <laughs> पण तेच आम्हाला एंटरटेनमेंट आहे.
त्याशिवाय आमची सिरियल होत नसते. भांडणाशिवाय आमची सिरियल होत नसते.
So thank you so much तुम्हाला आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you sir, thank you.
thank you, thank you so much, thank you.